नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी पालकची वडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा छोट्या आकाराची एक जुडी घेतली होती आणि नीट करून बघा स्वच्छ धुवून पाणी नितळून कापून घेतली होती. तर अशा पद्धतीत मी कापून घेतलेली आहे. जर तुम्हाला अशी कापून जर करायची नसेल का नाही, तर अशी पानं जे पालकचे असतात का नाही, ह्या पानावर सुद्धा असं तुम्ही लावून आपण जशा आळूच्या वड्या करतो ना, एकावर एक ठेवून अशा तशा पण करू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. आणि तुम्हाला अजून कोणत्या वेगळ्या पद्धतीनं जरी पाहिजे असेल ना, तर कमेंट बॉक्समध्ये एकदा जरूर बघा. त्याच्यामध्ये खूप साऱ्या मी पालकच्या वड्या पहिल्याच अपलोड केलेल्या आहेत. एक जोडी घेतलेली छोट्या आकाराची, देठं बिलकुल घ्यायची नाही, ते नुसती पानं पानं घ्यायची. वाडगं घेतलेलं आहे आणि वाडग्यामध्ये आपण हे काढून घेऊया. काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक मूठभर अशी कोथिंबीर मी टाकणार आहे. कोथिंबीर का नाही थोडी जास्त कमी जरी टाकली तरी चालेल, एक मूठभर घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये बघा लसूण, आलं, हिरवी मिरची आणि जिरं थोडंसं कुटून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला यात हिरवी मिरची जर नको असेल का नाही, तर मग तुम्ही ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल, पण हे कुटून घेतलेलं आहे सगळं बरं का. त्याच्यामध्ये एक चमचा टाकायचा आपल्याला सफेद तीळ, छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण असं चोळून घ्यायचा. त्याच्यामध्ये नुसती धने पावडर घेतलेली आहे, 2 चमचे टाकायची, छोट्या आकाराचा आहे. आणि धने जे आहे ना असे आबडधोबड करून टाकलेले पण छान लागतात बरं का, तसे जरी टाकले तरी चालेल. हिंग पावडर टाकायची, त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हळद, चवीप्रमाणे टाकायचे मीठ. आता ह्याच्यामध्ये बघा एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, हे आपलं घरचं दळलेलं बेसन पीठ आहे, अशा आकाराची वाटी आहे. ह्या चमच्याच्या मापानं 2च चमचे बघा ही मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर तांदळाचं पीठ जर आवडत नसेल का नाही, तर नाही टाकलं तरी पण चालू शकते. मग त्याच्या जागी तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ जरी टाकलं तरी चालेल, खूप छान लागतं. आणि कधी कधी ना तुम्ही असं पण एकदा करून बघा, आपलं धपाट्याचं पीठ असतं ना त्याच्यासुद्धा बरं का ह्या वड्या खूप चविष्ट होत्यात. आता त्यात पाण्याचा वापर जरासुद्धा नाही आहे, कारण की मी पालक धुवून पूर्ण नितळून मग कापून घेतलं होतं. असं दाबून दाबून मिक्स करायचं. थोडं जर पीठ लागलं तर मग तुम्ही ह्याच्यामध्ये चण्याच्या डाळीचं पीठ टाकू शकता. पाण्याचा वापर बघा मी थोडासुद्धा केलेला नाही आहे, नुसतं अशा पद्धतीनं मिक्स केलेलं आहे. एकदम आता मी थोडंसं टाकणार आहे पाणी. जर आपण एकदम लगेचच केलं की नाही की जरी कापलं आणि लगेच बनवलं तर मग शक्यतो पाणीच लागत नाही. एकदम थोडंसं टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. मग जर जरा जास्त पाणी टाकलं की नाही तर मग पीठ जास्त लागतं. आणि हे कसं आहे माहिती आहे का, कमी पिठामध्येच खूप चविष्ट अशा होत्या वड्या. आता हे मिक्स करते. तुम्ही कधी कधी असं पण करून बघत जावा, पालक मेथी एकत्र टाकायची किंवा त्यात थोडेसे आळूची पानं बारीक कापून तशासुद्धा मी वड्या पहिले अपलोड केलेल्या आहेत, खूप चविष्ट तशा पण लागतात. बघा एकदम थोडंसं पाणी टाकलं होतं, मस्त असं मिक्स झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये पालक जास्त दिसते बघा, पीठ कमी दिसते.
ह्या वड्यांना खायला छान लागतात एकदम. आता ह्याचा मी गोळा करून घेते. कढई बघा ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी भांडं ठेवलेलं आहे पाण्याचं गरम होत. पाणी टाकून एक स्टँड ठेवलं आहे आणि त्याच्यावर आपली ही वडीची चाळण ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये बघा अशा आकाराच्या ठेवून घ्यायच्या. ह्याला खाली तेल लावून ठेवलं होतं मी. खूप मस्त लागतात वड्या ह्या. आळूच्या पानाच्या बी खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, भजी म्हणा वडी म्हणा. तर ही थोडी मोठी केली, ही थोडी छोटी केली. एक छोट्या जोडीचं हे केलेलं आहे बघ. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. गॅस आहे मीडियम आणि एक 15 मिनिटासाठी आपण शिजवून देऊया. 15 मिनटं बघा मी शिजवून घेतले होतं. शिजवल्यानंतर मी खाली काढून घेतले होते, अजून गरमच आहेत बघा. तर अशा पद्धतीनं मस्त असे शिजले जातात आणि चवीला एकदम छान लागतात. आता ह्यांना कापून घ्यायचं, त्यासाठी सुरीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे अशा पण तुम्ही खाऊ शकता आणि थोड्याशा फ्राय करून अशा पण खाऊ शकता. त्याला मी कापून घेते. हे बघा तुम्हाला दाखवते आतपर्यंत किती मस्त अशा शिजल्या गेलेल्या आहेत. असं चिटकतं म्हणून थोडंसं काय करायचं, तेल लावायचं. असं कापून घेते मी आता पातळ एकदम कापून घेतलेले आहेत बघा. आता जेवढ्या पाहिजेत आपल्याला तेवढ्याच आपण कापून घ्यायच्या. बाकीच्या अशा जरी फ्रीजमध्ये ठेवल्या ना तुम्ही, थंड झाल्यावर ठेवा पण तरी पण चालेल. 4-5 दिवस तुम्ही अशाच्या अशा परत तुम्ही कट करून खाऊ शकता किंवा थोड्याशा तेलावर शोला फ्राय करून सुद्धा तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता आणि काढून परत गरम करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर मस्त अशा बघा मी कापलेल्या गेलेल्या आहेत बघा, छान अशा होतात बघा. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तवा ठेवला आहे बघा लोखंडाचा आणि त्याच्यामध्ये बी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तुम्हाला जर फ्राय करायच्या नसल्या का नाही तर थोडंसं तेल टाकून सुद्धा तेलावर तुम्ही ते भाजून घेऊ शकता. थोडंसं तेल टाकायचं, जिरं मोहरी टाकायची त्याच्यामध्ये, थोडंसं वाटलं तर तुम्ही तीळ टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये जरी नुसत्या परतून जरी घेतल्या तरी पण तशा पण छान लागतात, तर तशा पण करून खाऊ शकता तुम्ही. मुलांना टिफिनला वगैरे पालक जर खात नसेल तर मग अशा द्यायच्या मग वड्या बिड्या, थोड्याशा पोरं आवडीनं खातात मग. आता यांना काय करू, एक मिनिटभर झाल्यानंतर आपण पलटी करून घेऊया. पलटी करून घेऊया. बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत, छान होतात एकदम, कुरकुरीत होतात एकदम. आणि त्यासाठी तर आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकतो. आणि तांदळाचं पीठ बी काय असतं माहिती आहे का, एका वाटीला 1 चमचा जरी टाकला तरी चालू शकतो, तुम्हाला जास्त नसेल टाकायच्या तर. आणि नाही जरी टाकल्या, जर तुम्ही नुसतं जर डाळीच्या पिठाच्या जरी केल्या तरी पण चालू शकतं. बघा मस्त अशा पलटी करून घेतलेल्या आहेत. आता खालची साईड पण आपण चांगली फ्राय करून घेऊया.
हे बघा अशा पद्धतीनं तेलकट वगैरे बिलकुल होत नाहीत बघा. आता हे तेलात तळल्यात म्हटल्यानंतर असं वाटतं ना आपल्याला तेलकट होतात, तर नाही, एकदम सुक्या सुक्या होतील बघा. मस्त अशा बघा फ्राय झालेल्या आहेत. काढून घेऊया आपण. तर काढताना सुद्धा का नाही, जर प्लेन तव्यामध्ये किंवा कशामध्ये केल्या तर मग अशा साईडला साईडला लावून घ्यायच्या, अशांमध्ये मग बाकीच्या सोडून घ्यायच्या. आता हा खोलगट असल्यामुळे मी काढून घेणार आहे. हे बघा अशा चाळणीत काढायच्या कधी पण, एखादा टिश्यू पेपर वगैरे खाली जरी ठेवला तरी तुम्ही चालू शकताय. हे बघा काढून घेतलेल्या आहेत ह्या. आता आपण काय करूया, लगेच दुसऱ्या पण सोडून घेऊया. असं काढस्तोवर मग काय करायचं माहिती आहे का, गॅस करायचा थोडासा बारीक. अशा थोड्या थोड्या जरी हलक्याशा जरी परतून तुम्ही जरी ठेवल्या ना डब्यामध्ये तरी पण चालू शकते. आता तुम्हाला मी वडी दाखवते कशी झाली ते. आता हे आपण काढलेल्या बघा, तुम्हाला दाखवते, मस्त बघा झालेले आहेत. ही एकदम पातळ मी बघा केली होती, तर ही पण बघा आतून एकदम अशा मस्त होतात बघा आणि चवीला पण छान लागतात, तेलकट नाहीत काही नाहीत. करून बघा अशा पद्धतीने. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.